नमस्कार, savitaphawadeacademyमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मुलांनो, तुम्हाला अगदी सहज इंग्लिश यावं असं वाटतंय ना? तर चला आज आपण एक बाराखडी शिकतोय. तुम्हा सर्वांनाच फोनिक साऊंड माहिती आहेत, त्याचाच उपयोग करून आज आपण तुम्हाला मराठीमधली बाराखडी माहिती आहे? क, का, की, की, कू, कू, के, कै, को, कौ, कम, कहा. चला हीच बाराखडी इंग्लिशमध्ये कशी लिहायची ते बघूयात आणि त्याचाच वापर करून आपण इंग्लिश झटपट अगदी सहज शिकू शकतो. कोणतंही वाक्य आपण सहज लिहू शकतो. पण आज आपण फक्त kchibarakhadi बघणार आहोत. तर चला, क तर मराठीमध्ये कसा लिहितात क? एक उभी लाईन आणि हा असा क. आता इंग्लिशमध्ये याला कसं लिहिणार, कोणतं स्पेलिंग लिहिणार? क साठी येणार के, दुसरा कला एक काना का, कला एक काना का. का साठी आपण कुठले स्पेलिंग लिहिणार? के ए. पुढे कला पहिली वेलांटी की, आणि या की साठी कुठले स्पेलिंग आपण लिहिणार? के आय. कला दुसरी वेलांटी की. हा झाला क, कला दुसरी वेलांटी की, त्याच्यासाठी आपण लिहिणार के डबल ई. त्याच्यानंतर कला पहिला हुकार कू, त्याच्यासाठी आपण काय लिहिणार? के यू. कला दुसरा हुकार कू. हा झाला क, त्याला दुसरा हुकार कू, त्याच्यासाठी आपण काय लिहिणार? के डबल ओ. पुढे कला दुसरा उकार कू, त्याच्यानंतर येणार कला एक मात्रा के. त्याच्यासाठी आपण काय लिहिणार? के ई. आता कला एक मात्रा झाला, आता कला दोन मात्रे, काय झालं? कै. त्याच्यासाठी कुठले लिहिणार स्पेलिंग? के ए आय, कै. त्याच्यानंतर कला एक काना एक मात्रा, काय झालं? को. त्याच्यासाठी के ओ. आता हा झाला क, त्याला एक काना आणि दोन मात्रे, कौ. आता या कौसाठी आपण काय लिहिणार? स्पेलिंग के ए यू. पुढे हा झाला कौ, त्याच्यानंतर कम, क वरती हा अनुस्वार कम. तर त्याच्यासाठी काय लिहिणार? के एन, कम. त्याच्यानंतर कहा, क आणि हे विसर्ग, इंग्लिशमध्ये कोलन. हे दोन असे टिंब एकाखाली एक. हं? त्याच्यासाठी लिहिणार आपण के ए एच. तर चला पुन्हा एकदा आपण बघूयात. क साठी के, कला एक काना का, त्याच्यासाठी के ए. कला पहिली वेलांटी की, त्याच्यासाठी के आय. कला दुसरी वेलांटी की, त्याच्यासाठी के डबल ई. कला पहिला उकार कू, त्याच्यासाठी के यू. कला दुसरा उकार, त्याच्यासाठी के डबल ओ. कला एक मात्रा के, त्याच्यासाठी के ई. कला दोन मात्रे कै, त्याच्यासाठी के ए आय. कला एक काना एक मात्रा को, त्याच्यासाठी के ओ. आणि कला एक काना दोन मात्रे कौ, त्याच्यासाठी के ए यू. क वरती एक अनुस्वार, त्याला कम, त्याच्यासाठी के एन आणि हा कहा के ए एच. क का की की कू कू के कै को कौ कम कहा. K K A K I K double E K U K double O K E K A I K O K A U K N K A H. मुलांनो, एक गोष्ट लक्षात आली आहे, जिथे पहिली वेलांटी आहे तिथे आय, जिथे दुसरी वेलांटी आहे तिथे ई, जिथे पहिला उकार आहे तिथे यू, जिथे दुसरा उकार आहे तिथे ओ डबल ओ. आलं मुलांना लक्षात? तर ही आज आपण kchibarakhadi अभ्यासली आणि त्यालाच इंग्लिशमध्ये कुठले लेटर लिहायचे, कुठले अल्फाबेट येणार, कुठले स्पेलिंग लिहिणार हे देखील तुम्ही अभ्यासलं. अशाच पद्धतीने आपण सर्वच बाराखडी अभ्यासणार आहोत. एकदम सर्वच बाराखडी मी तुम्हाला सांगितली तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यासाठी आपण एक एक लेटर इंग्लिशमध्ये कसं लिहायचं, एक एक मुळाक्षर इंग्लिशमध्ये कसं लिहायचं ते बघूयात. तर मला आशा आहे अशा पद्धतीने तुम्ही अगदी सहज इंग्लिश शिकाल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. परत भेटू पुढच्या तासाला, तोपर्यंत याचा तीन वेळा सराव करायचा आहे. धन्यवाद.